शेतकरी संघटनेचे सांगली जिल्ह्याचे नेते श्री महेश खराडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. स्वाभिमानी शेतकरी संघटना राजू शेट्टी यांच्या विश्वासू सांगली जिल्ह्याचे शेतकरी संघटनेचे खंबीर नेतृत्व असलेले श्री महेश खराडे यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये श्री क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्यापासून घोड्यावर बसून आपल्या कार्यकर्त्यांच्या मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री महेश खराडे यावेळी बोलताना असे सांगितले की, शेतकऱ्यांच्या ऊसाला भाव मिळत नाही व त्यांची बिले बुडवली जातात. त्यांना घोडा लावण्यासाठी आम्ही घोड्यावर बसून आलेलो आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं सांगली लोकसभेची उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्ही घोड्यावरून जातो आहे आणि ज्याने या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्या क्रांतिसिंह नाना पाटील यांना अभिवादन करून आणि घोड्यावर बसून आम्ही उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे चाललेलो आहोत. आणि निश्चितपणानं या जिल्ह्यामधले दोन प्रमुख उमेदवार हे साखर सम्राट आहेत. त्यांनी शेतकऱ्यांना बुडवलेलं आहे, त्यांची ऊसबिलं बुडवलेलं आहे, त्यांच्या अन्नात माती कालवण्याचा धंदा केलेला आहे. त्यामुळं अशा साखर सम्राटांना घोडा लावण्यासाठीच आम्ही घोड्यावर बसून जिल्हाधिकारी कार्यालयावर उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जात आहोत. आणि निश्चितच या निवडणुकीमध्ये या साखर सम्राटांना या जिल्ह्यातला शेतकरी धूळ चारल्याशिवाय स्वस्त बसणार नाही आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना या निवडणुकीत निश्चितपणानं विजय होईल अशा पद्धतीचा आत्मविश्वास मी या निमित्तानं व्यक्त करीत आहे.